हे बघा, इथे तुम्ही जवला बघताय. कसं देता काकी? आठशे रुपये. आठशे रुपये जवला हा पूर्ण बघताय. आणि टेंगली सुकट दोन हजार रुपये टेंगली सुकट. आणि बांगडे कसे देतात ताई? हजार रुपये. हजार रुपये काय?
शंभर.
हजार रुपयामध्ये शंभर पीस. तर आपण बोंबीलसाठी आलो होतो या मार्केटमध्ये आणि आपल्याला चांगली साईजमध्ये बोंबील भेटलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता सकाळचे चार वाजून दहा मिनिटं झालेत आणि मी आता निघालोय poynad सुकी फिश मार्केटमध्ये. तर हा poynad ना पेन अलिबाग साईडला आहे. तर सोमवारचा मार्केट लागला जाते. सकाळचे पाच वाजल्यापासून स्टार्ट होते हा मार्केट आणि दिव दिवसभर असते हा मार्केट. तर आपण लास्ट इयर म्हणजे गेल्या वर्षी पण आपण गेलो होतो, तेव्हा कसं आपण लेट गेलो होतो, काहीतरी सकाळच्या अकरा का साडेदहाला तिथे पोहोचलो होतो. पण आपल्याला तेवढी काही मासली बघायला नव्हती भेटली आणि मासली तिथली संपली होती. तर यावेळेस आपल्याला बोंबील घ्यायचे आहेत आणि आपण इथे गेलो होतो, आपला शिवडी मच्छी मार्केटमध्ये गेलो होतो. तर तिथे कसं आपल्याला बोंबीलना भरपूर महाग भेटले होते. तर मी काय विचार केला की यावेळीच poynad फिश मार्केटला जातो, सुक्या मच्छीच्या बाजारला जातो आणि तिथूनशी बोंबील घेऊन येतो आणि आपल्याला कसं कम्पेअर करायला पण होईल. आता ऑलरेडी आपण शिवडी फिश मार्केट तर एक्सप्लोअर केलेलं आहे आणि आता आपण poynad सुकी मच्छी मार्केट एक्सप्लोअर करणार आहोत. तर दोन्हीमध्ये काय रेट आहेत हे पण आपल्याला समजेल. म्हणून आता मी चाललो आहे poynad फिश मार्केटमध्ये. तर सकाळचे चार वाजून दहा मिनटं झालेत. आता मला इथून म्हणजे poynad फिश मार्केटला पोहोचायला जवळजवळ दीड तास लागेल, म्हणजे आपल्याला तिथे जाता जाता आपल्याला साडेपाच तरी वाजतील. तर स्नेहा पण उठली आहे. स्नेहा <laughs> पाय बरं आहे ना? दुखते? अच्छा, दुखते म्हणून उठली, झोप मोड झालेली आहे. तर चल मग मी जाऊन येते हां मी. तर चला आता आपण ना डायरेक्टली poynad फिश मार्केटमध्ये पोहोचल्यावरती बोलूया. फायनली आता आपण poynadला पोहोचलो आहोत. नाही बघा, इथे रिक्षा मस्तपैकी पार्किंगला लावलेली आहे. पार्किंगचं काहीच टेन्शन नाही बघा, पार्किंगला भरपूर जागा आहे या साईडला. तर आता इथे एक दोन दादा होते, तर त्यांना विचारला का मार्केट चालू झालं का, तर मार्केट आत्ता जस्ट चालू झालेलं आहे. तर आता मार्केटमध्ये जाऊया आणि मस्तपैकी मार्केटला एक्सप्लोअर करूया आणि बघूया इथे सुके मासलीचे काय रेट्स आहेत. आणि आपण खास इथे ना बोंबील घेण्यासाठी आलो, तर बोंबील आपल्याला काय रेटने भेटतात ते पण बघूया. त्याचबरोबर दुसरे पण मासली इतर जसे सुकी मच्छी, टेंगली सुकट, सुकट, खूप काही वेगवेगळे प्रकारचे असते, तर ती पण मासली जर आपण एक्सप्लोअर करूया, म्हणजे त्या मासलीचे प्राईस काय आहेत ते बघूया. तर चला आता मार्केटमध्ये जाऊया आणि मस्त एक्सप्लोअर करूया.
दोन साईडून रस्ते आहेत, या साईडून एक रस्ता आहे आणि गावातून एक रस्ता आहे. आणि बघा या साईडला मार्केट लागतंय. आणि इथपर्यंत पोहोचण्यासाठी ना आता मला म्हणजे सहा वाजले, म्हणजे मी निघालो होतो चारला, चार पाच सहा, दोन तास लागले मला, दोन तासाचा ट्रॅव्हल लागला रिक्षाने. जर तुम्ही ही व्हिडिओ बघताय आणि तुम्हाला या मार्केटमध्ये यायचं असेल ना तर त्यासाठी ना मी गुगल मॅप डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, तुम्ही तुमची पर्सनल गाडीसुद्धा घेऊन येऊ शकता या मार्केटमध्ये. आणखीन जर तुम्हाला असं म्हणजे बसनी यायचं असेल ना तर पनवेलवरनं अलिबाग कोणतीही बस पकडायची आणि poynad गावाच्या स्टॉपवरती उतरायचा. तर हे बघा या साईडला मार्केट लागतोय. तर मच्छीच्या गाड्या वगैरे लागलेल्या आहेत, आतमध्ये पूर्ण मार्केट भरलेलं आहे. तर आतमध्ये जाऊया आणि मस्तपैकी एक्सप्लोअर करूया. हा जो पूर्ण सेट दिसतोय ना, हे बघा तिकडे, हा पूर्ण सुक्या मच्छीचा सेट आहे. मी गेल्या वर्षी आलो होतो म्हणून मला माहीत आहे. आणि जसा या मार्केटमध्ये आलो ना, नुसता सुक्या मच्छीचा वास येतोय, सुक्या मच्छीचा, बोंबील, सुकट, माकल्या, खूप काही वेगवेगळ्या प्रकारचे इथे आज मासले आपल्याला बघायला भेटणार आहे, कारण एकदम बेस्ट टायमिंगवरती आपण पोहोचलो आहोत इथे. तर चला कंटिन्यू राहा. हे बघा गाड्या बिड्यांची गर्दी बघा, कांदा बटाटा सर्व सर्व टोटल. कांदा बघा, कांद्याचा पण भाव विचारूया चला आता आलून तर. दादा कसं असते कांदा किलो?
शंभरला चार आहेत.
शंभरला चार किलो, शंभर रुपयाला चार किलो. कांद्याची साईज पण बघा मस्तपैकी आहे. कुठला आहे कांदा?
तुमचे आहेत कांदे ते ठेवणीचे आहेत ते कांदे, सहा महिने ठेवा.
अच्छा अच्छा अच्छा. आणि बटाटा कसा आहे?
आणि शंभरला तीन आहेत.
शंभर रुपयाला तीन किलो बटाटा. हे बघा मस्त. चला दादा thank you. आणि हा मार्केट फक्त सोमवारीच असते का?
सोमवारीच असतं.
आठवडा बाजार आहे का या सोमवारी?
तेवढा बाजार.
ओके. किती वाजेपर्यंत किती वाजेपर्यंत असते?
हा आता सध्या सीझन आहे म्हणून तो लवकर भरतो, नाही तर
सीझन आहे म्हणून लवकर भरतोय, नाहीतर?
नाही तर आठ सात साडे सात वाजता मार्केट चालू होतं.
अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके, चला thank you. नाव काय तुमचं?
इथून टाकू.
मुकुंद दादा इथं. ओके चला. हा बघा, हा इकडे सुकी मच्छीचा मार्केट आहे. या साईडला कांदा बटाटा असं ठेवलेलं आहे बघा. हा चला आता आपण सुक्या मच्छी मार्केटमध्ये जाऊया. स्पेशल आपण एवढा ट्रॅव्हल करून सुक्या मच्छी मार्केटमध्ये सुकी मच्छी घेण्यासाठी आलो आणि सुकी मच्छी एक्सप्लोअर करण्यासाठी आलो आहोत. हा बाबा बाबा बघा किती मार्केट भरलेलं आहे बघा. तिथून स्टार्ट झालेला आहे. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये छोटा दिसत असेल पण भरपूर मोठा मार्केट आहे. हा पूर्ण सेट सुक्या मच्छीचा आहे. आता आलो आहे का काय आहे तुमच्याजवळ?
काय आहे? जवला आंबर बघा किती मस्त पैकी आहे. कशी किलो आहे? सहाशे रुपये किलो. सहाशे रुपये किलो
बोंबील घ्या सहाशे.
बोंबील सहाशे रुपये किलो आहेत का?
हे बारीक बोंबील आहे पाचशे.
हे बघा, हे लांब बोंबील आहेत आणि माझी मीडियम साईज आहे.
हे मोठा बोंबील आहे.
मोठा बोंबील आहे का? किती किलो आहे हे?
हा, सहाशे लावले.
कसे किलो आहे? सहाशे रुपये किलो. आणि हे पाचशे रुपये किलो.
हे पाचशे.
ओके, कुठले आहेत तुम्ही ताई?
आली बघ.
अलिबागचे आहेत का? Okay, thank you. आणि हे काय मांदिले आहेत का?
मांदेली आहेत.
कसे आहेत मांदिले?
मांदेली शंभर रुपये.
शंभर रुपये किलो मांदिले आहेत. तर सकाळचा सर्वात पहिले पहिला चाय घेऊया. Thank you. तर मार्केटबद्दल बोलायचं ना तर मार्केट भरपूर भरलेलं आहे. आ मस्त इलायचीवाला चाय आहे, इलायची अद्रक. आणि तुम्हाला एकदा मार्केट पण दाखवतोय बघा, मार्केट बघा किती भरलेलं आहे. आता मी ना जरा दोन तीन रेट काढले इथे वाकट्यांचा वगैरे, आंबारचा वगैरे, तर मला ना भरपूर महाग वाटले. हा जे काय आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये कव्हर करणार आणि दाखवणार. तर चला या सर्वांनी चाय प्यायला. तर चाय पिऊन घेतो आणि मग नंतर मार्केट एक्सप्लोअर करतो. तर चला कंटिन्यू करा. हे बघा इथे ना सुकवलेले पापलेट बघताय तुम्ही बारगे. कसे आहेत हे?
पापलेट आहे ते
हा कसे आहेत?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये किलो. आणि या वाकट्या सगळे? तर ह्यो सगळा वाटा बघताय ना पापलेट, तर मला नाही पाहिजे, मी व्हिडिओ बनवतोय.
व्हिडिओ बनवती.
हा तर तीनशे रुपयाला हा पूर्ण वाटा आहे. आणि या वाकट्या
याचे पाचशे झाले. पाचशे झाले.
पाचशे झालेले आहेत का यांचे सर्वांचे? पाचशे रुपये. आणि हा जवला ताई,
जावल्याचे झाले साडेपाचशे.
या हा जो पूर्ण तुम्ही जवला बघताय ना साडेपाचशे रुपयाला.
गिशवेला गिशवेल चांगली.
अच्छा मस्त आहे, पण साडेपाचशे रुपयाला बघा किती. ताई हा काय आहे?
पाकट आहे पाकट.
पाकट, सुकवलेला पाकट
बाराशे रुपये किलो.
बाराशे रुपये किलो सुकवलेला पाकट बघताय तुम्ही. छान. हे बघा इथे आपली युट्यूब फॅमिली भेटले. नमस्कार दादा, कुठून आलात?
नमस्कार, आम्ही इथूनच कुर्डूस अलिबागचे आहे.
अलिबागचं का?
हम्म.
अच्छा अच्छा. घेतली का मासली? काय घेतला?
हा, मासली घेऊन झाली. आम्ही घेतले बोंबील आणि वाकट्या घेतल्या.
कसा भेटला? महाग भेटला का स्वस्त भेटला?
आता शेवटचा बाजार असेल पावसाळ्या आधीचा, मग खूप महागच आहे.
शेवटचा बाजार असणार का? थोडासा महाग झालाय ना?
हा. तुमचा ब्लॉग बघतो, शिवडीचा फिश मार्केटचा पण बघितलेला होता.
हा बरोबर बरोबर बरोबर. बघितला का?
हा, रिसेंटली आता लास्ट वीक मध्ये बघितलं.
आणि मग व्हिडिओ कसे वाटतात?
एकदम मस्त आहे, खूप मजा येते बघायला.
Thank you so much दादा. नाव काय?
नाव प्रणय थळे.
प्रणय दादा आहे आपल्यासोबत. चला thank you.
Thank you.
हां चला. मार्केट बघा कसला लागलाय. हे बघा इथे कोलंबीचे सोडे बघताय तुम्ही. ताई कसे आहे ते? ताई कसे आहे ते?
माहीत नाही, माहीत नाही. आणि या माकल्या कशा आहेत मग? हा, ताईला माहीत नाही वाटत. नाही माहीत का? अच्छा, ओके. हे बघा इथे तुम्ही जवला बघताय. कसं देता हो काकी? आठशे रुपये. आठशे रुपये जवला हा पूर्ण बघताय. आणि टेंगली सुकट दोन हजार रुपये टेंगली सुकट. हे बघा इथे वाघठ्या बघताय तुम्ही, किती मस्तपैकी वाघठ्या आहेत बघा. काकी कसे आहेत किलो या? किलो आहेत का पूर्ण टोपली आहे? किलो आठशे रुपये किलो आहेत. आणि आंबारी? आंबार पण आठशे रुपये किलो.
दांडी आहे दांडी,
दांडी टेंगली सुकट कशी आहे ही?
टेंगली सुकट ही तीनशेला किलो.
तीनशे रुपये काय किलो? किलो तीनशे रुपये. आणि हा काय खारवलेला पापलेट आहे ना, हे कसे देता हो?
हा पापलेट आहे खारवला. हे शा हे दोनशेला पीस.
दोनशे रुपयाला पीस. हे बघा इथे बला वागटी बघताय. ताई कशी आहे हे? सहाशे रुपये किलो आहे. आणि ही छोटीवाली पाचशे रुपये किलो छोटीवाली. इथे टेंगली सुकट बघताय. टेंगली सुकट कशी आहे? तीनशे रुपये किलो. बघा किती मस्तपैकी आहे, तीनशे रुपये किलो. मार्केट बघा किती मस्त भरलेलं आहे एकदम. हा शेवटचा बाजार असेल ना ताई? आता अजून दोन हप्ते आहेत, दोन हप्ते अजून आहे बाजार. हे बघा हे साडेसहाशे रुपये किलो आहेत बोंबील, ते साडेपाचशे. आणि आंबार कसे आहे आंबार? चारशे रुपये किलो आंबार. आंबार बघा किती मस्तपैकी आहे, चारशे रुपये किलो. नाही ना, ती वाली भारी आहे. अच्छा, मावशीने सांगितलं ती वाली भारी आहे. बघा ही आंबार बघताय ना, साडेचारशे रुपये किलो. कसे ओळखायचे आंबार चांगली काका? ती वाली चांगली आहे का? ही साडेपाचशे का पाचशे रुपये किलो काहीतरी बोललाय.
विकायला तुम्हाला पाहिजे काय?
इकायला नाही, आम्ही असंच व्हिडिओ बनवतो मार्केटचा, मग लोक येतात घ्यायला. हम्म. हे बघा इथे माकल्या बघताय, कशा किलो आहेत या?
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो सुकवलेली माकली. आणि आंबार कशी आहे ही?
अंबार ये चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो आंबार. बोंबील नाही का?
बोंबील है छः सौ रुपये किलो है.
बघूया, सहाशे रुपये किलो. सहाशे रुपये किलो का?
हाँ.
एक कोरीमध्ये किती असतात? बावीस. कशी मग कोर? कोर कशी आहे मग? कितीला कोर आहे?
सहाशे.
सहाशे रुपयाला. एक कोरीमध्ये किती पीस येतील? बावीस. सहाशे रुपयाला आणि एक कोरीमध्ये बावीस पीस येतील. खारवलेला मासा मस्त छान. आणि बांगडे कसे देतात ताई? हजार रुपये. हजार रुपये काय?
शेकडा शंभर.
हजार रुपयामध्ये शंभर पीस. हजार रुपयामध्ये शंभर पीस खारवलेले बांगडे. त्याच्यामध्ये काय हळद टाकलेली आहे का? अच्छा, हे बघा मस्त. Thank you. कसे आहेत काकी बांगडे? हे
शंभर तर दहा देते घ्या.
शंभर रुपयाचे दहा, दहा पीस शंभर रुपयाचे. हा जवला बघताय ना, अडीचशे रुपये किलो आहे जवला.
दीड किलो ही दीड झाली. अरे दीड भर तू.
तर हे बघा, हे बोंबील बघताय ना तुम्ही, सातशे रुपये किलो. जर चांगली आहे आणि आपण कसं बोंबीलसाठी आलो मार्केटमध्ये आणि साईज पण चांगली आहे. एक किलो द्या हे.
पाच झाल्या ना
कुठले आहेत काकी तुम्ही?
हे मी थेरोंड्याची थेरोंड्याची
अच्छा, एक किलो द्या. तर एक किलो आपण बोंबील देतो, जरा चांगली साईज द्या.
व्हिडिओ बनवतात.
हा, आणि बघा इथे आंबार बघताय ताई, आंबार कशी आहे? सातशे रुपये किलो. आणि जवला तीनशे रुपये किलो. अजून हा किती अं, आठवडा मार्केट चालेल? दोन ते तीन आठवडे मार्केट मार्केट चालेल.
पाऊस पडला काय सांगतो.
आणि महाग होईल ना आता असते असती. तर आपण बोंबीलसाठी आलो होतो या मार्केटमध्ये आणि आपल्याला चांगली साईजमध्ये बोंबील भेटलेले आहेत. आणि ही टेंगली सुकट कशी आहे? चारशे रुपये किलो. चारशे रुपये किलो.
कमी होईल तीनशेला देऊन तीनशेला देऊन.
कमी होईल ना? या मार्केटमध्ये आपण आलो ना तर मासली ना महाग आहे, पण अ, एकदम बेस्ट आहे. म्हणजे तुमचे जर तुम्ही या मार्केटमध्ये येऊन मासली घेताय ना, तुम्हाला असं वाटणार नाही का एक्स्ट्रा पैसे दिलेत. खूप चांगली मासली आहे. म्हणजे शिवडी मार्केटला जर आपण कंपेअर केलं तर शिवडी मार्केटमध्ये स्वस्त आहे, पण इथे ना एकदम तुम्हाला चांगली म्हणजे फ्रेश मासली भेटेल सुकवलेली. तर आपण बोंबील घेतलेत एक किलो, सातशे रुपये.
झिरो
कसे? ओके झाले.
सात रुपये जास्त द्या.
एकदम कट टू कट देतो का काय?
कट्टू कट्टू नाही देणार कट्टू.
मग काय? ओके, चला द्या. आणि हे सोडे आहेत ना कोलंबीचे, कसे देता ते?
हो हो पंधराशे रुपयाने.
पंधरा पंधराशे रुपये किलो.
पंधराशे.
बघू, पंधराशे रुपये किलो. अच्छा, ठीक आहे, सातशे रुपये. चला, thank you. बोंबील घेतलेले आहेत आपण. बघा, हा जवला बघताय ना, दोनशे रुपये किलो. अर्धा किलो भेटेल? द्या मग अर्धा किलो द्या. अर्धा किलो आपण जवला घेतोय.
बोंबील खायला काय जगतीला नाही बोंबील
दे चल मावशी, जावाचं आहे घरा.
बोंबील त्यांचे नऊशे रुपये चांगले हसता.
हे बघा, इथे आपली युट्यूब फॅमिली भेटलेली आहे. नमस्कार ताई, कशा आहात?
नमस्कार.
नाव काय तुमचं?
छान. तुमचे सगळे व्लॉग आम्ही बघतो, खूप छान असतात तुमचे व्लॉग, आम्हाला आवडतात.
Thank you.
माझी मम्मी पण बघते, ती पण मला नेहमी सांगते काय तुमचे नवीन व्हिडिओ आले तर बघत जा करून.
अच्छा अच्छा अच्छा, thank thank you thank you so much. नाव काय ताई तुमचं?
चैताली लहाने.
चैताली ताईचं नाव आहे. आणि कुठून आलेत तुम्ही?
आम्ही पेणवरून आलो.
पेनवरून आलेत. घेतली का मासली?
हो, घेतलेले.
पण सध्या जरा मार्केटमध्ये म्हणजे मार्केट महाग आहे ना, महाग आहे.
हा, मार्केट जरा हा महाग आहे, कारण का आता एंड होत आला ना सीझन.
आता एंड होत चाललाय. हा बरोबर, जसा एंड होत
हेच तुम्ही जर एप्रिलला आला असतात किंवा मेच्या स्टार्टला तर तुम्हाला मार्केट.
स्वस्त भेटले ते. आणि thank you so much ताई, तुम्ही ओळखले, खूप छान वाटलं.
ओके ओके ओके, ठीक.
चला, thank you, bye.
Okay, bye.
हे बघा ताईंचे मिस्टर आहेत. नमस्कार दादा.
ओके ओके, नमस्कार नमस्कार.
घे झाली का खरेदी?
झाली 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 घेतली.
काय काय घेतलं आज मग?
धोंडी पानं सुकट.
आम्ही काय नाही, वाकटी, ढोंबी पानं, सुकट, करंदी, सोडे.
अच्छा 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 अच्छा, चला चला ताई, चला दादा.
छान आहे. चला, ओके.
आता आपल्याला इथे लसूण दिसलेलं आहे बघा. कसं आहे दादा किलो?
दीडशे रुपये किलो आहे, एकशे चाळीस रुपये.
हा दीडशे रुपये किलो आहे आणि हा एकशे चाळीस रुपये किलो आहे. अर्धा किलो भेटेल का? दे ना, अर्धा किलो दे. हा वाला दे. आणि मोठे मोठे असे कांद्रे करा. अर्धा किलो आपण लसूण घेतलेला आहे. हे घे दादा पैसे घे. आणि लसूण कुठला आहे दादा आपला? उटीवरून आलेला आहे. आणि हा इंदोर. ओके, चला, thank you. तर मित्रांनो, फायनली आता आपण मार्केट एक्सप्लोअर केलेलं आहे. तर आता कसं पावसाचे दिवस जवळ येत चाललेत म्हणून मासली महाग झालेली आहे. महाग भेटले बोंबील तरी पण मी घेतले, पण कसं आहे माहिती आहे का, चांगली व्हरायटीचे बोंबील भेटलेले आहेत. तर आता कसं आहे, जसं पावसाचे दिवस जवळजवळ येत जातील तसं महागच होत जाईल. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून मला सांगा. बघा, आज सकाळी चार वाजता उठून आलो poynad सुके मच्छीच्या मार्केटमध्ये. मार्केटमध्ये येऊन मासली खरेदी केली, जवला घेतला आणि बोंबील घेतले आणि लसूण पण दिसला करा, रोजच्या जेवणामध्ये आपल्याला लसूण लागतो तर लसूण पण घेऊन टाकला. थोडा स्वस्त पण मला वाटला लसूण, तर अर्धा किलो घेतला.
आणि आता जसं जसं दिवस वाढतील, जसं जसं म्हणजे पावसाचे दिवस जवळ येतील, तशी तशी मासली महाग होईल. बोंबीलबद्दल बोलायचं ना तर बोंबील मला महाग भेटले आणि मासली पण खूप महाग होती. कारण आता हा मार्केट ना जास्तीत जास्त दोन आठवडा चालेल, कारण दोन आठवड्यानंतर पाऊस पण स्टार्ट होईल. दोन बोला तीन आठवडा चालेल, पण जेवढा म्हणजे जवळजवळ पाऊस येईल ना तेव्हा तेवढा म्हणजे हजार, बाराशे, चौदाशे, पंधराशे अशी महाग होत जाईल मासली. तर कमेंट नक्की करून सांगा आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.